दरम्यान Eknath शिंदेंच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यावरून शिवसेना उबाठाचे खासदार Sanjay Raut भाजपवर निशाणा साधला. त्याला भाजपचे माध्यम प्रमुख Navnath ban यांनी प्रत्युत्तर दिलं. पाहूया.
हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख Balasaheb thackeray हे दसरा मेळावा साठ वर्षापेक्षा जास्त काळ ही शिवसेना घेते. हे दोन मेळावे सोडले तर बाकीचे सगळे जे मेळावे आहेत ते नंतर आलेले आहेत आणि मुंबईतला एकच मेळावा हा सन्माननीय Uddhav thackeray शिवसेना पक्षप्रमुख त्यांचा Shivtirth आवर होईल.
उबाठा गटाचा उद्या छत्रपती Shivtirth आवर दसरा मेळावा होणार नाही तर विसरा आणि घसरा मेळावा होणार आहे. वंदनीय Balasaheb thackeray यांचे विचार विसरा, हिंदुत्ववाद विसरा, मराठी माणूस विसरा आणि Maharashtra च्या लोकांवर घसरा अशा पद्धतीचा मेळावा शिवाजी पार्कवर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पार्कवर होणार आहे.
चोर बाजारामध्ये मुंबईमध्ये एक Chor bazaar आहे, दिल्लीमध्ये एक Chor bazaar आहे. Narendra Modi आणि अमित शहानी त्यांचा तिसरा Chor bazaar काढलेला आहे आणि त्या चोर बाजारामध्ये अशा वस्तू त्यांनी विकायला ठेवल्या आहेत, चोरीचा माल राजकारणातला. त्यांना आम्ही काय शिवसेना जनता मानत नाही.
चोर बाजाराची गप्पा, चोर बाजाराची भाषा Sanjay Raut यांनी करू नये. ज्यांनी मुंबईवर दरोडा टाकून, पत्राचाळीवर दरोडा टाकून मराठी माणसांची घरं लुटली, दिवसा ढवळ्या दरोडा टाकून Congress सोबत जाण्याचं पाप केलं, त्यांनी चोर बाजाराची भाषा करू नये.